नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण हा माझ्या शेतामधील फुलगोबीचा प्लॉट बघताय. तर हे एक दहा ग्रॅम बियाणं मी या ठिकाणी लावलेलं आहे. आपण बघू शकता एवढं शेत या दहा ग्रॅम बियाण्यामध्ये पूर्णपणे लावून निघलेलं आहे. आणि या अगोदर मी एक दहा ग्रॅम बियाण्याची पॅकिंग लावलेली होती, तर ती रोपं आता अगदी मोठाली झालेली आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता इथं. तर हा सुद्धा एक दहा ग्रॅम बियाण्याचा प्लॉट आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता जवळपास एक हजार ते दीड हजार रोपं आहेत आणि सध्या चांगली वाढ या गोबीच्या प्लॉटची झालेली आहे. तर या ठिकाणी आपण बघताय. तर आपण सुद्धा अशाच पद्धतीनं फुलगोबीची लागवड करू इच्छित असाल तर फुलगोबी लागवडीचा एक संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे. तिथे जाऊन आपण डिस्क्रिप्शनमधील लिंकवर टच करून व्हिडिओ बघू शकता. यानंतर शेतकरी बंधूंनो, माझ्या शेतामधील आणखी पिकं मी तुम्हाला दाखवतो. हा आहे फुलकोबीचा प्लॉट. यानंतर इथं टोमॅटोचा प्लॉट आहे. सध्या हे टोमॅटो आता बांधणीसाठी आलेले आहेत. आपण बघू शकता फळंसुद्धा टोमॅटोला लागलेली आहेत आणि जवळपास सर्व झाडाला फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. तर हा प्लॉट आणखी पाच सहा दिवसात आपण बांधून रेडी करणार आहोत. यानंतर शेतकरी बंधूंनो, हा आहे टोमॅटोचा प्लॉट. यानंतर इथं आपण वांग्याचा प्लॉट केलेला आहे आणि आपण बघू शकता एकदम जबरदस्त फुटवा धरत हे वांग्याचे रोपं वाढलेले आहेत आणि फुलं लागायला आता सुरुवात झालेली आहे. तर इथं बघू शकता वांग्याचा वांग्याचा प्लॉट कसा आहे. तर आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा सांगा आपण वांग्याचा प्लॉट कसा आहे. त्यानंतर आणखी पलीकडे वांग्यानंतर चवळीचा प्लॉट आहे, भेंडीचा प्लॉट आहे. वांगी लागवड कशी करावी आणि वांग्याचं संपूर्ण नियोजन याबद्दलचा सुद्धा एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देत आहे. तिथे जाऊन आपण वांगी लागवडीचा सुद्धा व्हिडिओ बघू शकता. आणि आपल्याला टोमॅटो लागवड किंवा चवळी लागवड, भेंडी लागवड याविषयीचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्यासुद्धा आम्हाला कमेंट करा. त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.